Very good afternoon all of you. मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या गावातल्या न्यू इंग्लिश स्कूल या रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये शाखा मित्र भेट या अंतर्गत जी व्हिजिट मी केली आहे, त्यानिमित्तानं माझ्या समवेत दादा पाटील महाविद्यालयातीलच ज्युनियर विभागाचे कला शाखेचे प्रमुख गवारे सर आलेले आहेत. मुन्ना शेख हा सहाय्यक म्हणून आलेला आहे. तुमच्या या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, ज्या सध्या आज काही काळासाठी थोड्या वैद्यकीय रजेवर आहेत, त्या जगताप मॅडम असतील. या ठिकाणी आल्यानंतर जे तुमचे सगळे लाडके शिक्षक आहेत, मग ज्यामध्ये काळे सर आहेत, थेटे सर आहेत, लांडगे सर आहेत, ही नावं मला आत्ता कळली. त्याचबरोबरीनं आणखी काही सहकारी आहेत, गर्जे सर आहेत, या ठिकाणी राऊत मॅडम आहेत, शेकडे सर आहेत आणि परकाळे मामा, आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही सगळे लाडके विद्यार्थी. तुमच्यापैकी किती विद्यार्थ्यांना कर्जतमधलं DADA PATIL MAHAVIDYALAYA नावाचं एक महाविद्यालय, सिनियर कॉलेज, हे किती मुलांना माहीत आहे? अरे मुलांनाच माहीत आहे फक्त, मुलींना नाही.
हात वर करा ना उंच.
ज्यांना ज्यांना माहिती ते हात वरती करा ना.
बर, तुमच्यापैकी एक जण कोणी मला सांगेल का काय माहीत आहे तुम्हाला कॉलेजविषयी? एक जण कोणी पण, मुलगी किंवा मुलगा, काय माहीत आहे त्या कॉलेजविषयी? कोण सांगेल? हात वर करा. हे असं असं कॉलेज आहे, आम्हाला माहीत आहे, तिथं असं असं होतं बाबा, असं काहीतरी. हा, माहीत आहे का? अजिबात नाही. तर मी त्या दादा पाटील महाविद्यालयातून आज आलेलो आहे. तिथं मी प्राचार्य आहे आणि त्या कॉलेजची विद्यार्थी संख्या 4000 प्लस एवढी मोठी संख्या आहे की ज्यामध्ये 11वी 12वी पासून तर MA, MSc, MCom एवढंच नव्हे तर PhD, म्हणजे सगळ्यात शेवटची डिग्री ज्याला आपण म्हणतो ती डिग्री देण्यापर्यंतचं शिक्षण जिथं दिलं जातं. आणि 175हून अधिक शिक्षक आणि शिक्षकेतर सेवक तिथं काम करतात. एवढं मोठं कॉलेज जे रयत शिक्षण संस्थेचं कॉलेज आहे. आपल्या मराठवाडा आणि म्हणजे मराठवाड्याचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग, अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा याच्या सीमेवर असलेलं ते कर्जत, आणि त्या कर्जतमध्ये असलेलं हे अत्यंत प्रतिष्ठित, अत्यंत मोठं, अत्यंत गुणवत्तापूर्ण असलेल्या महाविद्यालयातून मी आज ठिकाणी आलेलो आहे. खरं तर हे बीड जिल्ह्यातलं कॉलेज, सॉरी, तुमची शाळा आहे आणि मी आल्यानंतर तिथं आलो.
रस्ते पाहिले, परिसर पाहिला, म्हटलं अशा ठिकाणी शिकणारी मुलं कशा पद्धतीनं शिकत असतील तेही पाहावं. त्यांच्यासाठी काम करणारे जे शिक्षक आहेत, शिकवणारे शिक्षक आहेत, ते कसं काम करतात तेही पाहावं, म्हणून मी पाहणी केली. तर खरं तर हे अत्यंत खेडेगावातलं विद्यालय आहे की जिथं पाण्याच्या वगैरे तशा नाहीत, ज्या शहरी भागाला असतात, मोठ्या गावांना असतात, पण तरीसुद्धा अशा प्रतिकूल परिस्थितीत असलेल्या या गावामध्ये मी प्रथमतःच या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण तुम्हाला मिळतं आहे. तुमचे शिक्षक प्रचंड कष्ट घेऊन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत असं मला काही रेकॉर्डवरून आणि तुमच्या काही पुराव्यांवरून जाणवलं. मी मुद्दाम तुम्हाला कर्जतच्या कॉलेजचा संदर्भ यासाठी दिला की आपला जो उत्तर महाराष्ट्र किंवा ज्याला उत्तर विभाग असं म्हटलं जातं, रयत शिक्षण संस्थेचा एक उत्तर विभाग नावाचा विभाग आहे, ज्यामध्ये अहिल्यानगर, नाशिक आणि बीड हे तीन जिल्हे समाविष्ट होतात. आणि या तीनही जिल्ह्यामध्ये एकेकाळी कुठल्याही प्रकारचं शिक्षण देण्याची खेडेगावामध्ये अजिबात व्यवस्था नव्हती. स्वातंत्र्याच्या पूर्वी जी काही असेल व्यवस्था ती कुठेतरी नगरमध्ये किंवा पुण्यामध्ये, आणि तिथं सुद्धा श्रीमंतांची, मोठ्या घरातली, प्रतिष्ठित अशाच कुटुंबातली मुलं जाऊन शिकू शकत होती, असा तो काळ आहे. परंतु 1949 साली कर्मवीर भाऊराव पाटलांनी या उत्तर विभागातली पहिली शाखा कर्जतमध्ये स्थापन केली. कर्मवीर स्वतः त्यासाठी आले आणि दादा पाटील नावाचे तिथले जे शेतकरी होते, अडाणी शेतकरी, त्यांनी ती शाळा सुरू केली. आणि पाहता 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 मग अगदी इकडं बीडच्या शेवटापर्यंत आणि नाशिकच्या शेवटापर्यंत अनेक शाळा, अनेक विद्यालयं आणि नंतर महाविद्यालयं खेड्यापाड्यामध्ये सुरू झाली. त्यातलं एक विद्यालय हे तुमच्या पिंपरी घुमरीमध्ये स्थापन झालेलं विद्यालय आहे. नाहीतर मग ह्या परिसरातील 50 किलोमीटर परिसरातील मुलं कुठंच शिकायला जाऊ शकत नव्हती. हाताच्या बोटावर मोजता येईल अशी 4-5 मुलं सोडली तर तो काळ आहे. नंतर मग रयतच्या वेगवेगळ्या शाळा झाल्यावर इतर काही संस्था निघून त्यांच्या शाळा झाल्या. मी त्याची ह्या शाळेच्या परिसरात 5 ते 7 किलोमीटरच्या आत जवळजवळ 5 ते 6 शाळा सुरू झालेल्या आहेत नंतरच्या काळात. पण असा काळ की ज्या काळात कोणी स्वप्नही पाहू शकत नव्हतं की या मुलांना शिकवावं, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजन समाजातल्या मुलांना शिकवावं. अशा काळात कर्मवीर भाऊराव पाटलांनी ह्या शाळा सुरू केल्या आणि त्यातलं कालांतरानं सुरू झालेलं हे विद्यालय की ज्याचे तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही फार नशीबवान आहात.
की आपल्या गावात विद्यालय आहे, आपल्या जवळ हे विद्यालय आहे. नाहीतर किलोमीटर कधी कधी पायी सुद्धा मुलांना जावं लागलेलं आहे शिकण्यासाठी, ज्यांना खूप गरज वाटायची शिकायची त्यांना. पण आज ह्या सगळ्या सुविधा आपल्या जवळ आल्या, त्याच्या मागं कर्मवीर भाऊराव पाटलांची पुण्य आहे. आणि मग कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या काळात आपल्या संस्थेत शिकणारा विद्यार्थी हा सगळ्या बाबतीमध्ये सर्वगुण संपन्न व्हावा म्हणून खूप वेगवेगळे उपक्रम आपल्या संस्थेतल्या विद्यालयात चालविले जातात. आता तुमच्या या विद्यालयामध्ये इतक्या खेडेगावातलं असून सुद्धा इंटरॅक्टिव्ह पॅनल सुद्धा तुमच्याकडे बसवलेले आहे. हे फक्त रयतमध्येच होऊ शकतं की बदलत्या काळानुसार शिक्षण द्यावं. आणि मग अशा विद्यालयात तुम्ही शिकता आहात, तुम्ही फार भाग्यवान आहात. आणि रयतमध्ये गुणवत्ता जी असते त्या गुणवत्तेच्या बाबतीत तडजोड नसते. पहा तुमचे शिक्षक किती कष्ट करतात, किती परिश्रम घेतात, किती वेळ देतात. तसं तुम्हाला प्रायव्हेट शाळांमध्ये अशी वेळ देणारी माणसं भेटणार नाहीत. हे फक्त रयतमध्ये घडू शकतं, कारण कर्मवीरांचे हे संस्कार आहेत. आणि इथं शिकणारा विद्यार्थी सुद्धा हा कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या घरातला आहे, त्याच्यामुळे त्याला पण जाणीव आहे आणि काम करणारा जो आहे त्याला पण जाणीव आहे. म्हणून तुम्ही नशीबवान आहात असं मी म्हटलं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या विद्यालयामध्ये आणखी काही गोष्टी खूप करण्यासारख्या आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये आता तुमची मुलं खूप चांगली झेप घेत आहेत, तालुक्याच्या जिल्ह्याच्या पातळीपर्यंत जात आहेत, काही विभागाला पण जात आहेत. मी तर म्हणतो अगदी तुमच्या शाळेतली मुलं राष्ट्रीय पातळीवर पण जातात. कारण राष्ट्रीय पातळीवर जर तुम्ही गेलात आणि सलग 3 वेळा जर तुम्ही प्रथम क्रमांक मिळवला तर उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये क्लास 1ची जी पोस्ट असते ती डायरेक्ट आपल्याला मिळते. म्हणजे स्पोर्ट्समध्ये सुद्धा प्रचंड संधी आहेत आणि तुम्ही खेड्यापाड्यातली मुलं आहेत, तुम्हाला जास्त तुमच्याकडं कष्ट करण्याची तयारी आहे, सगळं आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी प्रचंड मेहनत आणखी केली पाहिजे, कसून सराव केला पाहिजे. म्हणजे तुम्हाला क्रीडा क्षेत्रात संधी आहे. गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा आपण शैक्षणिक गुणवत्तेत आपण कुठेच कमी नाही. मग रयत प्रज्ञा शोध परीक्षेपासून तर ऑलिम्पियाडपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या परीक्षांची तयारी करून घेण्यासाठी इथं मिनी गुरुकुल प्रकल्प चालवला जातो. की त्या मिनी गुरुकुल प्रकल्प का जी मुलं नाही फी भरू शकत तर त्यांच्यासाठी तो फ्री ऑफ कॉस्टमध्ये चालवला जातो. तर हे सगळं जे काही केलं जातं आणि त्या माध्यमातून ज्यांना शैक्षणिकदृष्ट्या उद्या कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, ऑफिसर व्हायचं, अभ्यासातून पुढे जायचं, त्यांच्यासाठी ही गुणवत्ता विकासाच्या संदर्भातले उपक्रम आहेत. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट खऱ्या अर्थानं इथं मोठ्या प्रमाणात केली जाते. मग क्षेत्र भेटीपासून तर तुमच्या कला महोत्सवापर्यंत वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुमचा परिपाठ होतो का?
परिपाठामध्ये किती छान छान गोष्टी आपल्याला सांगता येतात, किती आपलं अद्ययावत होतो मेंदू, आहे का नाही? आणि तुमच्यामध्ये डेअरिंग येतं, स्टेज डेअरिंग येतं. ही पर्सनॅलिटीच आहे. नॉलेज डेव्हलप होतं आणि स्टेज डेअरिंग येतं, बोलण्याचं धाडस वाढतं. तर ह्या गोष्टी डेव्हलप होतात म्हणजे तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होते. तर अशा ह्या वेगवेगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं शाळेमध्ये चालविल्या जातात, त्या आणखी प्रभावी पद्धतीनं चालवण्यासाठी काय केलं पाहिजे, ह्यासाठीची जी एक संस्थेनं खास कमिटी केलेली असते की वर्षातून एकदा दोनदा तिनं व्हिजिट केली पाहिजे आणि त्या त्या शाळेची तपासणी करून त्यांना दिशा दिली पाहिजे. ही तपासणी करायची म्हणजे परीक्षा नव्हे, तर आणखी गुणवत्ता कशी वाढवता येईल ह्याच्यासाठी म्हणून गाईडलाईन देण्यासाठी म्हणून हे असतं. आणि त्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आणखी काही तुमच्या शाळेत खूप गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. मी या ठिकाणी माझ्या रिपोर्टमध्ये ते सगळं समाविष्ट केलेलं आहे. परंतु तुम्हाला उद्याच्या काळात जर रयतमध्ये आपल्याला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, चांगल्या दर्जाचं शिक्षण घ्यायचं आहे असं वाटलं आणि परिस्थितीनं आपण थोडेसे कमकुवत आहोत म्हणून आपण बाहेर जाऊ शकत नाही, असे काहीही प्रश्न असले तर बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्या जवळची सोय पाहतो, मग तिथं गुणवत्ता आहे की नाही ते तपासत नाही. पण उद्याच्या काळात जर तुम्हाला असं वाटलं की हायरमध्ये वरच्या शिक्षणासाठी आपल्याला रयतमध्ये संधी मिळावी असं जर तुम्हाला कोणाला वाटत असेल तर इथून कर्जत काही फार लांब नाही. तिथं मुलींसाठीचं 300 मुलींसाठीचं हॉस्टेल आहे. दहावी नंतरच्या शिक्षणासाठी 300 मुली तिथं राहू शकतात असं हॉस्टेल आपण तिथं अद्ययावत स्वरूपाचं बांधलेलं आहे. तुम्ही कधी खरं तर शैक्षणिक सहली काढता तर एखादी सहल त्या कॉलेजच्या व्हिजिटसाठी खरंच काढावी. तुम्ही येऊन गेलात परवा ट्रेनिंगसाठी, तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला तिथं आणखी काही गोष्टी कळतील. तर भविष्यात जर तुम्हाला कोणाला असं वाटलं तर तुम्ही अगदी हक्कानं तिथं या. तुमच्या सहकार्यासाठी, मदतीसाठी आम्ही सगळे तिथं आहोतच. एवढं या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, परीक्षेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.